पावभाजी 200 ग्रॅम दोन, वडा 200 ग्रॅम एक, जंजिरा 50 ग्रॅम एक.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे आणि तुम्हाला आता माहिती आहे की आम्ही चाललो आहोत परत एकदा स्वीडनला. तर स्वीडनला आता चाललो आहोत, तर आम्ही तुम्हाला माहिती होतं की सगळ्या गोष्टी आता परत पहिल्यापासून सुरुवात करायच्या आहेत आम्हाला, अगदी झिरोपासून स्टार्टिंग आहे. तर त्याच्यासाठी सगळी shopping करायची आहे. म्हणजे येताना, स्वीडनवरून येताना इथे असं काहीच विचार नव्हता की आपल्याला परत जावं लागेल वगैरे. त्याच्यामुळे आम्ही सगळंच, म्हणजे आमचं जे काही राहतं घर होतं, त्याच्यानंतर फर्निचर असेल किंवा जे भांडे वगैरे होते, सगळ्या गोष्टी आम्ही सेल करून आलेलो होतो. आणि आता परत पहिल्यापासून shopping करायची आहे. सो त्याच्यासाठीच आम्ही आज चाललेलो आहोत. खरं तर सगळ्यात महत्त्वाची shopping आज स्टार्टिंगलाच आम्ही करत आहोत, तर ती म्हणजे अशी की winter jackets. आणि आत्ता सध्या तिथे खूप जास्त थंडी आहे, म्हणजे अगदी स्नोफॉल होत आहे, मायनस मध्ये टेम्परेचर आहे आणि त्याच्यासाठीच आता थोडीफार shopping करायची आहे, ती करणार आहोत. आणि सगळ्यात पहिल्यांदा जसं मी म्हटलं, winter jackets घेतोय आमच्या तिघांसाठी. तर विंटर जॅकेट जे आहे ते पुण्यामध्ये डीकॅथलॉन म्हणून शॉप आहे, तिथे आम्ही घेत आहोत. आणि दरवेळेस आम्ही म्हणजे तिकडनंच सगळी विंटरची shopping करत असतो. हे शॉप खरं तर यासाठी सांगते की जर तुम्हाला पण कधी विंटरची shopping, तुम्ही जर बाहेरच्या देशात राहत असाल आणि winter jackets, शूज, सगळ्या गोष्टी अगदी थर्मलपासून सॉक्स, हँडग्लव्सपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील चांगल्या क्वालिटीच्या, तर तुम्ही डीकॅथलॉनमध्ये नक्कीच खरेदी करू शकता. सगळ्या गोष्टी खूप छान मिळतात, ब्रँडेड असतात आणि त्याची क्वालिटी चांगली असते. सो आता आम्ही तिकडेच चाललो आहोत आणि त्याचे बरेचसे फ्रँचायझी आहेत. आणि आता आपण कुठे चाललो आहोत?
NIBM रोडच्या इथे.
NIBM रोडच्या इथे सुद्धा आहे डीकॅथलॉन. सो आम्हाला ते जवळ पडतंय, तर आम्ही तिकडे चाललो आहोत. सो चला.
सो जर्किंग वगैरे हे तर घ्यायला चाललोच आहोत आणि हँड ग्लोव्ज वगैरे, कॅप वगैरे सगळ्या गोष्टी घेणारच आहोत विंटरच्या. पण ह्यावेळेस जरा जास्त shopping करायची आहे, कारण खूप छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला डेली लाईफमध्ये लागतात आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत इथून, कारण काहीच नाही आहे तिकडे. पण गेल्यानंतर एम्प्टी हाऊस आहे, सगळं आपल्याला सेटअप करावं लागणार आहे. सगळं आपल्याला सेटअप करावं लागणार आहे. आणि म्हणजे कुकर असेल, मिक्सर असेल, ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की आपला indian जेवणामध्ये लागतातच लागतात, म्हणजे कुकर, प्रेशर कुकर तिकडे नाही मिळत. सो त्या गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत. मिक्सरसुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे, कारण आपल्याकडे जे जेवण बनतं, भारतीय जेवण बनतं, त्याच्यामध्ये मिक्सरचा खूप जास्त रोल असतो खरं तर आपण असं म्हणू शकतो. वाटण असतं, चटण्या असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. सो ते एक घेऊन जायचं आहे. खूप साऱ्या लिस्ट आउट करत आहे मी हळूहळू की काय काय घेऊन जायचं आहे, काय काय नाही. masale आहेत. सो येस, जसं जसं shopping होत जाईल तसं तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करेलच.
तरी आता आपल्याला 4-5 वर्ष झाले तिकडे, तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय घेऊन जायचंय तिकडे, काय लागतं, काय भेटतं, काय भेटत नाही.
हो,
सो थोडं प्रिपरेशन आहे ऑलरेडी आपलं.
ऑलरेडी हां, ते आहे. ती एक गोष्ट, एक बेनिफिट आहे आमच्याकडे की एवढे 4-5 वर्ष राहून एकदा सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आम्ही गेलो होतो ना, तेव्हा असं डोक्यात नव्हतं की काय काय घेऊन जायला पाहिजे किंवा काय नाही. एक नॉर्मल एक आयडिया होती. पण तिकडे गेल्यानंतर काय काय गोष्टी अशा असतात ना की आपल्याला असं वाटतं की यार तिकडे भेटतायत ह्या गोष्टी, मग आपण काय इंडियावरून एवढं वजन घेऊन येतो. सो सगळ्या गोष्टींचा वजनचा पण इश्यू असतो आणि त्यामुळे आता माहिती आहे की काय काय घेऊन जायचं आहे, काय नाही. आणि जर तुम्ही कुठले बाहेरच्या देशात जाणार असाल ना, तर तुम्हाला ह्या टिप्स ज्या आहेत छोट्या छोट्या, त्या खूप जास्त हेल्पफुल राहतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. त्यामुळे हे इथून पुढचे स्वीडनला आता इथून भारतातून स्वीडनचा प्रवास जो आहे आमचा, त्याच्या आधीची तयारी, या सगळ्या गोष्टी बघायला अजिबात विसरू नका. सो आता आम्ही जर्किंग बघतोय, इथे डिकॅथलॉनमध्ये आलेलो आहोत. आणि खरं तर इथे तुम्हाला सगळीकडे दिसत असेल की -5 पर्यंत, -5 टेम्परेचरपर्यंत काय काय चालतात, काय काय -10 पर्यंत चालतात. सो आता हे जे मी बघतेय ना, हे -5चं आहे मला वाटतं, नाही का? -5चं आहे. आपल्याला आत्ता इथे कारण खूप गरमी आहे ना, त्यामुळे -5चं बघताना काय नाही वाटत आहे. तिकडे गेल्यावर जेव्हा खूप जास्त थंडी वाजेल ना, तेव्हा कळेल -10 वगैरे घ्यायला पाहिजे. हे मला वाटतं -10 आहे बघा.
हा.
हे जे आहे ना हे minus.
Size try कर ना, साईज.
छान वाटतंय ना कलर वगैरे पण छान आहे.
एक साईज मोठा.
सो आता विक्रांत ट्राय करतायत इथे जॅकेट, <laughs> winter jacket. आणि हे आहे अप टू -10 पर्यंत ना, 10 टेम्परेचर. हां, ते आतमध्ये. हां, एक साईज मोठी पाहिजे का? सो आता बऱ्यापैकी shopping झालेली आहे. तुम्ही बघू शकता आमचं पूर्ण बास्केट आहे ना फुल भरलेलं आहे आता, <laughs> कारण दोघांना दोन जर्किंग घेतलेले आहेत, वॉर्मर्स घेतलेले आहेत, बॉडी वॉर्मर्स, प्लस आहे ना सॉक्स वगैरे घेतलेत, हँड ग्लव्स घेतलेले आहेत, कॅप घेतलेली आहे. आणि हे यावेळेस थोडंसं वेगळं घेतलं आहे आम्ही. हे म्हणजे बॉडी वॉर्मर आहे सॅशेमध्ये. जेव्हा कधी तुम्हाला खूप जास्त थंडी असते आणि जर्किंग पण कधी कधी काम करत नाही ना, तेव्हा मग हे याचा खरंच यूज होतो. आणि हे आम्ही फर्स्ट टाईम यूज करणार आहे. सो त्यांनी सांगितलं सगळं व्यवस्थित की चांगले आहेत हे प्रोडक्ट म्हणून. तर ते कसं वापरायचं काय ते त्यानंतर सांगेन मी तुम्हाला. पण आता एवढी सगळी shopping झालेली आहे. सो चला. सो आता बऱ्यापैकी shopping झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम जड बॅग झालेले आहेत, खूप सारी shopping झाली आणि काही काही गोष्टी तरी सुद्धा राहिलेल्या आहेत. तसं आम्ही थोड्या थोड्या दिवसांनी जसा वेळ मिळेल तसं आम्ही shopping करू आणि तसं तुम्हाला पण बघायला मिळेल. आणि येस, जसं मी म्हटलं डिकॅथलॉनमधून आम्ही shopping केली तर खरंच खूप छान ऑफर्स पण होत्या स्पेशली आज, आणि डिस्काउंट वगैरे छान मिळाला. सो तुम्ही सुद्धा तिथे जाऊन shopping करू शकता. आणि चला आता लिफ्टमध्ये आहोत, घरी जात आहोत. चला.
सो winter जॅकेट्सची खरेदी झाल्यानंतर आम्ही 2-3 दिवसांनी गेलो परत एकदा शॉपिंगला आणि ह्या वेळेस shopping करायचे होते ते म्हणजे सगळे मसाले, भारतीय मसाले. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडचे जे ब्रँड आहेत मसाल्यांचे ते तिकडे मिळत नाही. म्हणजे मसाले मिळतात, भारतीय मसाले पण मिळतात, पण जे आपल्याकडे मिळतात ना त्या चवीचे तिकडे एवढे मिळत नाही. सो मग मी नेहमीच प्रेफर करते की जेव्हा कधी मी तिकडे युरोपला जाईल तेव्हा मग मी सगळे मसाले जे डेली लागतात ते सगळे घेऊनच जाते. जसे की पावभाजी मसाला असेल किंवा छोले मसाला असेल, शेवभाजी मसाला. यावेळेस खूप सारे मसालेसुद्धा घेतले. आणि हे सगळे जे मसाले आहेत ना हे मी घेतले होते पुण्यातल्या मार्केट यार्डमधून. आणि मार्केट यार्डला सुहानाचं खूप मोठं असं शॉप आहे, तुम्हाला गेल्या गेल्याच तिथे दिसेल. आणि तिथे ना होलसेलमध्ये खूप छान छान असे मसाले मिळतात, सगळ्या प्रकारचे तुम्हाला जे हवे त्या प्रकारचे मसाले तिथे मिळतात, अगदी चहा मसालापासून ते सगळेच. त्यानंतर मग बिलिंगसाठी आम्ही गेलो आणि सगळ्या मसाल्यांचं बिलिंग इथे करतायत ते तुम्हाला दिसत असेल. लोणचं वगैरे पण घेतलं मी बऱ्याच, कारण आपल्याकडे जसं लोणचं मिळतं ना तसं तिकडे मिळत नाही, थोडंसं टेस्ट चेंज होते. सो मला तर आपलं प्रवीणचंच लोणचं खूप जास्त आवडतं, पहिल्यापासून तेच खात आलो आहे, त्याच्यामुळे मग तेच घेऊन गेलो आम्ही. आणि इकडे विहिकाचं पण चाललं होतं काय काय घेते काय नाही, तिला ट्रॉलीमध्ये बसवून सगळं ती घेत होती सामान आणि ती पण बघत होती. सो इथे त्यांनी छान बिलिंग करतायत, तुम्ही बघू शकता. सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, अगदी लाल तिखट, हळद, त्याच्यानंतर धने पावडर आणि चिकन मसाला, मटन मसाला, बिर्याणी मसाला, फिश मसाला, ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
सो येस, अशा सगळ्या गोष्टी आम्ही खरेदी केल्या आणि अजून बऱ्याचशा गोष्टी डोक्यात आहेत ज्या घ्यायच्या आहेत, ज्या ऑलरेडी घेतलेल्या आहेत. डीमार्टची shopping वगैरे असेल तर त्या सगळ्या गोष्टी. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आम्हाला परत अगदी झिरो बेसिकपासून स्टार्ट करायचं आहे सगळं घेणं, तर त्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे दिसणारच आहेत. आणि आता युरोपला जाण्यासाठी खूप कमी दिवस उरलेले आहेत. सो तयारी चालू आहे, धावपळ चालू आहे, बॅकपॅकिंग चालू आहे. तर त्याच्यामधून पण मला जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन यायचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्हालासुद्धा भारतातले व्हिडिओज आणि युरोपला जाण्याची जी आमची जर्नी आहे ती बघायला खूप जास्त आवडणार. सो व्हिडिओ बघत राहा. आणि येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you.